नमस्कार श्रोते हो, तुम्ही ऐकत आहात रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम आणि तुम्ही माझ्यासोबत आहात म्हणजेच RJ Kailas सोबत हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये. हा शो जो सातत्यानं आपल्या सर्वांच्या प्रतिसादामुळं चालू आहे. खूप सुंदर सुंदर आजच्यासुद्धा शोमध्ये रचना आलेल्या आहेत. रचनांचा ओघ खूप सारा आहे आणि कालच दसरा झाला, बिलेटेड सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि जसं की आपण सर्वांनी एकमेकांना सोन्याचं म्हणजे आपट्याची पानं दिली असतील आणि हे जे दिवस असतात, दसरा नवरात्र येते, त्यानंतर दसरा येतो, त्यानंतर दिवाळी येते, तर जगण्याच्या रोजच्या धावपळीमधून जरासा विसावा मिळ या सर्व दिवसांमध्ये मिळतो. आपण स्वतःची कामे विसरून जातो आणि आपण थोडंसं या क्षणांमध्ये जगून घेतो, कारण सण उत्सवाचे दिवस असतात. सर्व कुटुंबीय एकत्र येतात, सर्वजण मौजमजा करतात, सर्वजण सण जो आहे तो साजरा करतात. तर आता दिवाळीसुद्धा येणार आहे. तर श्रोते हो, आजच्या आपण शोकडे वळूयात आणि आपल्या आजच्या शोची जी पहिली रचना आहे ती आपल्याला पाठवलेली आहे सौ मीना उपासनी मॅडम यांनी निगडी प्राधिकरण पुणे येथून. आणि मॅडमनी लिहिलं आहे ईशस्तवन. ईशस्तवन या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की कार्यारंभी स्मरुण ईश्वरा आवाहन तुझे मी केले, कार्यारंभी स्मरुण ईश्वरा आवाहन तुझे मी केले, हात जोडून मस्तक आपुले तव चरणी मी झुकवले. वाह, हात जोडून मस्तक आपुले तव चरणी मी झुकवले, नैनांच्या ज्योतीने तुम्हा ओवाळून पुलकित झाले, नैनांच्या ज्योतीने तुम्हा ओवाळून पुलकित झाले, मनमंदिरी आमुच्या तुम्ही हळूच विराजित झाले, मनमंदिरी आमुच्या तुम्ही हळूच विराजित झाले, हळूच विराजित झाले, विराजित झाले. वाह. तर ईशस्तवन खूप अप्रतिम सुंदर असे भक्तिमय ईशस्तवन मॅडमने आपल्याला पाठवलेलं होतं. आणि श्रोते हो, यानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळणार आहोत. सौ मीना उपासनी, निगडी प्राधिकरण पुणे यांच्या या ईशस्तवन या रचनेनंतर पुढच्या एका रचनेमध्ये सौ राजश्री सुहास जाधव मॅडम यांनी प्रातःकाळी या शीर्षकाखाली एक सुंदर अशी कविता पाठवलेली आहे. मॅडम लिहित आहेत की प्रातःकाळी सडा समार्जन करुणी, प्रातःकाळी सडा समार्जन करुणी, होऊनी सुचिरभूत रोज विठ्ठलाचे नाम स्मरते, होऊनी सुचिरभूत रोज विठ्ठलाचे नाम स्मरते, आवीट सुमधुर चहाच्या गोडव्याने जीवनात ह्या आगळीच लज्जत भर, जीवनात ह्या आगळीच लज्जत भरते.
परसातील त्या लाल चुटूक गुलाबाने, परसातील त्या लाल चुटूक गुलाबाने, घेते खुडुनी अलवार तयांना हाताने, घेते खुडुनी अलवार तयांना हाताने, प्रभूचरणी कुसुमांना वाहते, प्रभूचरणी कुसुमांना वाहते. सौ राजश्री सुहास जाधव मॅडम यांची ही अप्रतिम आणि सुंदर अशी रचना होती. आणि पुढच्या आपण एका सुंदर अशा गझलेकडे वळूयात, ज्या सुंदर अशा गझलेमध्ये हेमंत कुलकर्णी सरांनी मुलुंड मुंबई येथून लिहिलंय. हेमंत कुलकर्णी सर लिहित आहेत मुलुंड मुंबई येथून संसार या शीर्षकाखालील वनहरिणी या वृत्तातील गझलेमध्ये की मनामनाचे अंतर सरले, मनामनांचे भार उतरले. वाह, मनामनांचे अंतर सरले, मनामनांचे भार उतरले, कणाकणाने प्रेम वाढता क्षणाक्षणाला व्यापून उरले. कणाकणाने प्रेम वाढता क्षणाक्षणाला व्यापून उरले, तना मनाच्या मिलनासाठी परस्परांना सकाम वरले. तना मनाच्या मिलनासाठी परस्परांना सकाम वरले. नवनवलाई ओढा ओढी सुखासुखीचे मास बहरले. वाह, नवनवलाई ओढा ओढी सुखासुखीचे मास बहरले, चिल्ली पिल्ली किलबिल कल्ला चिडचिडण्याचे कारण ठरले. चिल्ली पिल्ली किलबिल कल्ला चिडचिडण्याचे कारण ठरले. धकाधकीच्या रेट्यातून मग, धकाधकीच्या रेट्यातून मग झकाझकीचे निमित्त स्फुरले. आणि शेवटच्या शेरामध्ये सर लिहित आहेत की फडफडणारे पंख चिमुकले उडून जाता मन चरचरले. फडफडणारे पंख चिमुकले उडून जाता मन चरचरले. खेळ खेळता संसाराचा, खेळ खेळता संसाराचा जिंकायास्तव दोघे हरले, जिंकायास्तव दोघे हरले, दोघे हरले, दोघे हरले. वाह वाह, खूपच अप्रतिम सुंदर अशी ही गझल होती. एक से बढकर एक शेर होते. आणि याबरोबरच पुढच्या एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये भारती वाघमारे मॅडम लिहित आहेत मंचर येथून, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे येथून. मॅडमनी लिहिले व्यक्त व्हायचंय मला या शीर्षकाखाली की सुखदुःखांच्या लहरीमध्ये वेळच मिळत नाही, व्यक्त व्हायचंय मला काय बोलावे कळत नाही. सुखदुःखाच्या लहरीमध्ये वेळच मिळत नाही, व्यक्त व्हायचंय मला काय बोलावे कळत नाही. मन दाटले मनी दाटले काहूर श्वास मोकळा घेऊ कशी, मनी दाटले काहूर श्वास मोकळा घेऊ कशी, व्यक्त व्हायचे मला स्वप्न भविष्याचे पाहू जशी, व्यक्त व्हायचे मला स्वप्न भविष्याचे पाहू जशी, दुःख डोळ्यातले पाणी होऊन वाहते, दुःख डोळ्यातले पाणी होऊन वाहते, व्यक्त व्हायचे मला मनी स्वप्न पाहते. आणि शेवटी मॅडम लिहित आहेत की सुखदुःखाच्या सागरात सुखाचा शोधते किनारा, सुखदुःखाच्या सागरात सुखाचा शोधते किनारा, व्यक्त व्हायचे मला प्रेमाचा मिळू दे सहारा, व्यक्त व्हायचे मला प्रेमाचा मिळू दे सहारा, प्रेमाचा मिळू दे सहारा. वाह. तर खूपच अप्रतिम सुंदर भावस्पर्शी भाव मांडणारी भारती वाघमारे मॅडम यांची मंचर तालुका आंबेगाव जिल्हा पुणे येथून पाठवलेली ही सुंदर अशी रचना होती. आणि पुढच्या एका रचनेमध्ये विजय शिर्के सरांनी लिहिलंय छत्रपती संभाजीनगर येथून. विजय शिर्के सर लिहित आहेत छत्रपती संभाजीनगर येथून छंद काव्याचा या शीर्षकाखाली की छंद काव्याचा मनास जडला, खोल जखमांचा मलम झाला. वाह. खोल जखमांचा मलम झाला, फुंकर घालून मनवेदनेवर जखमा भरण्यास उपयोग झाला. फुंकर घालून मनवेदनेवर जखमा भरण्यास उपयोग झाला. छंद काव्याचा मनास जडला, वेदना लपवण्यास मार्ग मिळाला. छंद काव्याचा मनास जडला, वेदना लपवण्यास मार्ग मिळाला. तुला लिहिण्याचा छंद लागला, तुला लिहिण्याचा छंद लागला, श्वासाला जगण्याचा बहाणा मिळाला, श्वासाला जगण्याचा बहाणा मिळाला. क्या बात आहे की श्वासाला जगण्याचा बहाणा मिळाला. खूपच अप्रतिम सुंदर असा छंद काव्याचा सरांनी शब्दबद्ध केलेला होता त्यांच्या सुंदर अशा या रचनेमध्ये. आणि पुढच्या एका कवितेकडे वळूया ज्यामध्ये पूजा गायकवाड मॅडम यांनी नागपूर येथून लिहिलंय. मॅडम लिहित आहेत की सौंदर्याचे प्रतिबिंब माझ्या बोलक्या डोळ्यात दिसावे तुझ्या, सौंदर्याचे प्रतिबिंब माझ्या बोलक्या डोळ्यात दिसावे तुझ्या, स्मरणे आपल्या प्रीतीची स्मरणात राहो प्रीतीच्या. वाह. स्मरणे प्रीतीची स्मरणात राहो प्रीतीच्या, प्रेमाची ओढ तुझ्या माझ्या मनी अशी लागली, प्रेमाची ओढ तुझ्या माझ्या मनी अशी लागली, शोधून शोधून मी हैराण, माझी मलाच मीन सापडली, माझी मलाच मीना सापडली, माझी मलाच मीना सापडली. वाह वाह. तर खूपच अप्रतिम सुंदर जी ओढ आहे, प्रेमाची ओढ आहे, ती पूजा गायकवाड मॅडम यांनी नागपूर येथून पाठवलेल्या या सुंदर अशा रचनेमध्ये शब्दबद्ध झालेली होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये अश्रू या शीर्षकाखाली अश्विनी सोनावणे मॅडम लिहित आहेत पुणे. अश्विनी सोनावणे मॅडम यांनी पुणे येथून लिहिले की निरंतर बरसत राहिले अश्रूंच्या प्रत्येक थेंबातून, निरंतर बरसत राहिले अश्रूंच्या प्रत्येक थेंबातून, नकळत नाव कोरलं पापण्यांनी चिंब होऊन. वा. नकळत नाव कोरलं पापण्यांनी चिंब होऊन, काहूर मनात दाटलं आपसूक हायसं वाटून, आहूर मनात दाटलं आपसूक हायसं वाटून, क्षणात जखडून ठेवलं, क्षणात जखडून ठेवलं, जीव माझा गुंतवून, जीव माझा गुंतवून, जीव माझा गुंतवून. तर असे हे अश्रू आणि या अश्रूंना अश्विनी सोनावणे मॅडम यांनी पुणे येथून पाठवलेल्या या रचनेमध्ये शब्दबद्ध केलेलं होतं. पुढच्या एका आपण रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये जया विनायक घुगे मुंडे मॅडम लिहित आहेत, गावंदरा परळी वैजनाथ बीड येथून. जया विनायक घुगे मुंडे मॅडम यांनी गावंदरा परळी वैजनाथ बीड येथून लिहिले की हा खेळ शब्दांचा अविरत चालला, भावनेच्या गुंत्याला अर्थ नवा भरला. वाह! हा खेळ शब्दांचा अविरत चालला, भावनेच्या गुंत्याला अर्थ नवा भरला, मधुर रव आरजेचा कानी गुंजत राहिला, मधुर रव आरजेचा कानी गुंजत राहिला, काव्याच्या बागेत असा किलबिलाट झाला, काव्याच्या बागेत असा किलबिलाट झाला, किलबिलाट झाला. खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण शोबद्दल, हा खेळ शब्दांचा या शोबद्दल आणि माझ्याबद्दल इतके सुंदर असे भाव जे आहेत ते व्यक्त केलेले आहेत. आणि खरं सांगायचं तर कोणतीही गोष्ट सुरू करणं हे खूप सोपं असतं. आपल्याला माहीत आहे की नवीन वर्षाला तर खूप सारे आपण संकल्प करतो, परंतु त्यामध्ये सातत्य राखणं, त्या त्या गोष्टीला कंटिन्यू ठेवणं ही एक खूप मोठी गोष्ट असते. आणि खूप वेळा अनेक प्रकारच्या अडचणी येतात, अनेक प्रकारे बऱ्याच वेळा कधीकधी आपल्याला त्या गोष्टीमध्ये खंडसुद्धा पडतो, परंतु खंड जरी पडला, तो क्षणिक जरी असला तरी पुन्हा नव्याने लगेच लगेचच्या लगेच त्यामध्ये जो आहे ते सातत्य ठेवणं खूप गरजेचं असतं. जसं मॅडमनी म्हटले की हा खेळ शब्दांचा अविरत चालला, भावनेच्या गुंत्याला अर्थ नवा भरला. आणि खरंच हा खेळ शब्दांचा हा भावनांचा गुंता असतो, त्याला सोडवण्याचा प्रयत्न करत असतो. आपले जे साहित्यिक मान्यवर असतात ते सुख मांडतात, दुःख मांडतात, प्रेम मांडतात, निसर्गाला लिहितात, ते जगण्याचा नवा संदेश देतात. त्यांचे प्रत्येक शब्द ना शब्द जे असतात ते एक जीवनाकडं सकारात्मकतेनं पाहण्याचा संदेश देतात. आणि आपल्याला माहीत नसेल साहित्यिक मान्यवरांनो, आपण सहज लिहिता, ते पोस्ट करता, परंतु आपण लिहिलेली जी गोष्ट आहे ती अनेकांचं जीवन बदलत असते. आपण लिहिलेल्या एखाद्या वाक्याने समोरच्याच्या दुःखावर फुंकर जी आहे ती घातली जात असते. आपण जे लिहिता त्यामुळं एखाद्याला जीवनाकडे पाहण्याचा नवा दृष्टिकोन लाभत असतो. त्यामुळं मी सुद्धा एक साहित्यिक असल्यामुळं मी बोलताना नेहमी कुठेही, जसं की आपल्या शोमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या जेव्हा मला बो बोलण्यासाठी बोलवलं जातं तेव्हासुद्धा मी नेहमी एक गोष्ट बोलत असतो की लिहिताना सकारात्मक लिहा. जरी आपण दुःख लिहित असलो तरी त्या दुःखाचा शेवट हा सुखाकडे नेणारा असला पाहिजे. दुःख जरूर मांडा, पण त्या दुःखांमुळे त्याचा जो आपण आपण लिहिलेली जी रचना आहे त्याचा एंड जो आहे तो नकारात्मकतेकडे जाणारा नसला पाहिजे, कारण दुःख आणि वेदना मांडणं हे गैर नाही, परंतु दुःख आणि वेदना मांडत असताना सुख आणि समाधान, आनंद मिळण्यासाठी काय केलं पाहिजे हे सुद्धा लिहिणं हे खूप गरजेचं असतं. जसं की मॅडमनी लिहिलं आहे की भावनेच्या गुंत्याला नवा अर्थ भरला. तर आपण या शोच्या माध्यमातून खूप सारे विषय घेतो, चित्रकविता घेतो, चित्रचारोळ्या घेतो आणि खूप आपले जे मान्यवर आहेत जगभरातून खूप सुंदर सुंदर रचना पाठवत असतात आणि त्यातीलच ही एक सुंदर अशी रचना होती. पुढच्या आपण एका रचनेकडे वळूयात. सीमा खान शेख मॅडम यांनी लिहिले वरळी मुंबई येथून जग स्वप्नांचे या शीर्षकाखाली मॅडम लिहित आहेत की स्वप्नांच्या जगात ताऱ्यांची बरसात. क्या बात आहे. स्वप्नांच्या जगात ताऱ्यांची बरसात, अमावस्येच्या दिवशी ते सुद्धा जाती स्वप्नात, अमावस्येच्या दिवशी ते सुद्धा जाती स्वप्नात. जीवन हे असेच तुझे नि माझे, जीवन हे असेच तुझे नि माझे, कधी ताऱ्यांची बरसात कधी टिंब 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 टिंब. आणि मॅडमनी त्या रिकाम्या जागेचंही उत्तर दिलेलं आहे की कधी ताऱ्यांची बरसात कधी शून्य आकाश, कधी ताऱ्यांची बरसात कधी शून्य आकाश. वाह वाह. तर असं हे स्वप्नांचं जग सजवलेलं होतं आपल्या सुंदर अशा रचनेमध्ये सीमा खान शेख मॅडम यांनी वरळी मुंबई येथून. आणि या सुंदर अशा रचनेनंतर पुढच्या एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये प्रफुल्ल अंदुरकर सर लिहित आहेत प्रेमकवी या नावाने मुंबई येथून. प्रफुल्ल अंदुरकर सरांनी प्रेमकवी या नावाने मुंबई येथून लिहिलंय की घे हृदयी तुझ्या मला सामावुनी, तव नैनातले होईन मी पाणी. क्या बात आहे. घे हृदयी तुझ्या मला सामावुनी, तव नैनातले होईन मी पाणी, नको करूस ती छेडछाड नजरेची, नको करूस ती छेडछाड नजरेची, घालमेल होते माझ्या मनाची. नको करूस ती छेडछाड नजरेची, घालमेल होते माझ्या मनाची. तू होकार देता होईल तुझ्या ओठावरील गाणे मी, तू होकार देता होईल तुझ्या ओठांवरील गाणे मी. घे हृदयी तुझ्या मला सामावुनी, तव नैनातले होईन मी पाणी, तव नैनातले होईन मी पाणी, होईन मी पाणी. वाह. प्रफुल्ल अंदुरकर सरांनी प्रेमकवी या नावाने पाठवलेली मुंबई येथून ही सुंदर अशी रचना होती की घे हृदयी तुझ्या मला सामावुनी, तव नैनातले होईन मी पाणी. अप्रतिम अशी रचना. आणि पुढच्या आपण एका रचनेकडे वळूयात, ज्यामध्ये ऋतुजा रघुनाथ पाटील मॅडम लिहित आहेत दादपूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथून. ऋतुजा रघुनाथ पाटील मॅडम यांनी दादपूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथून लिहिलंय की श्रावणधारा आणि सोबत वारा मंद, श्रावणधारा आणि सोबत वारा मंद, मी राधा आणि तूच माझा मुकुंद. वाह. श्रावणधारा आणि सोबत वारा मंद, मी राधा आणि तूच माझा मुकुंद.
बरसते बासरी यौवन प्रीतीची, बरसते बासरी यौवन प्रीतीची, बासरी कान्हाची पण साद राधेची, बासरी कान्हाची पण साद राधेची, साद राधेची. तर ऋतुकाव्य या नावाने ऋतुजा रघुनाथ पाटील मॅडम यांनी दादपूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथून पाठवलेली ही सुंदर आणि अप्रतिम अशी चारोळी होती श्रोते हो. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, म्हणजेच हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलाससोबत. आनंदी रहा, आनंद लुटा.